सेलू तालुक्यातील डिग्रस बरसाले येथे तिरट नावाचा जुगार पैसे लावून खेळत असताना पोलिसांनी चार जणांना ताब्यात घेतले असून आरोपिताकडून जुगाराच्या साहित्यासह एक हजार एकशे दहा रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना सात ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता डिग्रस बरसाले शिवारातील कॅनल परिसरात घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील डिग्रस बरसाले शिवारातील कॅनल चारीच्या बाजूस सार्वजनिक रोडवर परमेश्वर बुरे यांच्या शेत आखाड्यावर पत्त्यावर पैसे लावून तिरट नावाचा जुगार खेळताना चार जणांना पोलिसांनी अचानक धाड घालून सात ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता जुगाराच्या साहित्यासह एक हजार एकशे दहा रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सहा अब्लिक दोन हजार चोवीस कलम बारा अ महाराष्ट्र जुगार अधिनियम अंतर्गत गजानन रामभाऊ बुरे वय चाळीस वर्ष, तुकाराम रामदास बरसाले वय साठ वर्ष, भागवत सुंदर कसाब वय चोवीस वर्ष, गणेश रोहिदास बुरे वय चौतीस वर्ष, राहणार सर्व डिग्रस बरसाले यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नायक माधव कांगणे पुढील तपास करत आहेत.